पाटील साहेब, निवडणूक जिंकण्याचे चान्सेस किती आहेत?
2024ची या निवडणुकीचं वैशिष्ट्य एक वेगळं आहे. ह्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सध्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचंही होम पिच आहे. त्यांचं फक्त भिवंडी लोकसभाच नाही तर तिन्ही लोकसभांकडे लक्ष आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा दिलेले, बिनशर्त पाठिंबा दिलेले आपले मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे, RPIचे आठवले गटाचे प्रमुख रामदास आठवले साहेब, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीला आपल्याला लढत असताना, सामोरे जात असताना कोणत्याही प्रकारचं विघ्न आलं नाही. त्याचबरोबर ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये एकूण 6 आमदार आहेत, त्यापैकी 5 आमदार हे महायुतीचे आहेत. त्यामध्ये किसन कथोरे साहेब असतील, महेश चौगुले असतील, शांताराम मोरे असतील, विश्वनाथ भोईर असतील, दौलतजी दरोडा असतील, ते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते हे अतिशय जोमाने कामाला लागून ह्या निवडणुकीमध्ये आपले योगदान देत आहेत. त्याचबरोबर गेल्या दोन्ही निवडणुकीमध्ये श्रमजीवी संघटनेचे प्रमुख आदरणीय विवेकभाऊ पंडित साहेब हे सुद्धा जोमाने ह्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांसह उतरून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी योगदान देत आहेत. त्याचबरोबर कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब हे सुद्धा उतरून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी योगदान देत आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब 2014-19 माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं आहे आणि 24च्या निवडणुकीमध्येही ते जोमाने उतरलेले आहे. एकंदरीतच आपण जर विचार केला तर जेवढे महायुतीचे घटक दल आहेत, जेवढ्या संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे, सगळ्यांचा उच्चार मी या ठिकाणी उल्लेख करू शकत नाही, मी त्यांची माफी मागतो. पण ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे काम या लोकसभेच्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे ते निश्चितपणाने आपला विजय हा सुखकर आणि सोपा करण्यासाठी उपयुक्त आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो.